आता आपण कुठे आलोत मित्रांनो?
कोकणात.
फक्त मजाच मजा करायची. नमस्कार मंडळी, मी कोकणी प्रतीक. तर आज गणपतीच्या निमित्ताने आम्ही कोकणकर गावाला आलो आहोत. तर बघा, आज सव्वीस दिनांक. तर आज आम्ही डेकोरेशन वगैरे करून आता आम्ही व्हाळावरती आंघोळीला आलो आहोत. जर तुम्हाला खरोखर सुख अनुभवायचे असेल तर कोकणामध्ये नक्की या एकदा, कारण जे कोकणामध्ये आहे ते आपल्याला मुंबईला कुठेच नाही भेटणार. कोकणामध्ये आणि मुंबईमध्ये मुंबईमध्ये खूप फरक आहे जर बघायला गेलं तर. तर आता मी पण जाणार आहे थोड्या वेळाने, थोडा व्हिडिओ व्हिडिओ वगैरे बनवतो, तुम्हाला पण समजलं पाहिजे की कशा प्रकारे एक भाऊ आपला उतरलेला आहे पाण्यामध्ये. तर हे सुख फक्त कोकणात मिळेल, मुंबईला असं कुठेच नाही तुम्हाला भेटणार. मुंबईला तुम्हाला वॉटरफॉलमध्ये जायला लागेल. तर बघा, आता मी पण जातो थोड्या वेळाने पाण्यात. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला चांगला सपोर्ट करा मित्रांनो, कारण खूप स्ट्रगल आहे व्हिडिओमध्ये पण. ब्लॉग बनवायचं म्हणजे खायचं काम नाही ते, थोडाफार त्याच्यामध्ये स्ट्रगल आहे आमचा पण थोडाफार.
आम्ही आलो कोकणात स्पेशल गणपतीसाठी. आता आम्ही सर्व डेकोरेशन विकोरेशन करून आलोय. मस्त सुंदर या सुंदर या ठिकाणी मस्त सोमाडी ब्युटिफुल नजारा, बेस्ट बेस्ट ऑफ the पर्या. आमच्या भाषेत पर्या बोलतो आम्ही, तुमच्या भाषेत वाळ बोलत असाल, काय सांगू शकत नाही, कोण कोण काय पण बोलू शकतो, पण बेस्ट ऑफ बेस्ट सोमाडी वॉटरफॉल.
तर इथेच पूर्ण.
देवदेवतांचा महाल कोकण, लाल परीचा प्रवास कोकण, चिऱ्या कौलांच्या घरांचा कोकण.
आंबा काजू नारळी पोफळी.